स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. तर आता मागे जो व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता ऐश्वर्य लक्ष्मी पूजनचा, त्यामध्ये एक दोन गोष्टी राह राहिल्या होत्या सांगायच्या. तर नऊ मिनिटाचा ऑलरेडी व्हिडिओ झाला होता, म्हणून मग नंतर माझ्या ती गोष्ट लक्षात आली आणि मी विचार केला की तुमच्यासाठी परत त्या व्हिडिओमध्ये थोड्या काही गोष्टी ज्या राहिलेल्या आहेत त्या सांगाव्या. तर काही नाही बाकी, फक्त तुम्हाला जे आहे आता त्यातलं जे कलशाचं पाणी आहे, जी पानं आहेत, तांदूळ आहे, या सगळ्या गोष्टींचं काय करायचं, मग त्यामध्ये जे जे आपण ह्या दिव्यामध्ये मीठ वापरलं होतं तर ह्या मिठाचं काय करायचं, ह्या वेलचीचं काय करायचं, ह्या सगळ्यांचं उत्तर मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अगदी छोटासा व्हिडिओ करेल, जास्ती नाही. तर आता हे जे मीठ आहे, आता हे शुक्रवारी तुम्ही वापरणार आहे, म्हणजे समजा ज्या शुक्रवारी तुम्ही वापरलं दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही देवपूजा करणार त्यावेळेस हे पाण्यात वाहून टाकायचं आहे, कारण ह्यामध्ये सगळी नकारात्मकता शोषणार आहे ह्या दिव्यामुळे आणि त्यामुळे तुम्हाला ते त्या मिठामध्ये जी जी नकारात्मकता शोषणार असणार ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी सिंकमध्ये, तुमच्या किचनच्या सिंकमध्ये वगैरे तुम्हाला वाहून द्यायचं आहे. त्यानंतर हे जे वेलची आहे, ह्या वेलचीचं काय करायचं, तर ह्या वेलची तुम्ही कंटिन्यू वापरू शकता, त्या तशाच ठेवायच्या आहे, त्या बदलायची गरज नाही, त्या तुम्हाला काही खायच्या नाही, काही नाही, ते त्याच्यासाठीच ठेवायच्या. अगदी जेव्हा खूप खराब होऊन जातील, खूप काळ्या होऊन जातील किंवा खूप सुकून जातील, पोकळ होतील, तेव्हा मग त्या कुठल्याही झाडाच्या कुंडीत तुम्हाला दाबून टाकायच्या आहे आणि परत मग नव्या घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे. त्यानंतर जे कलश आहे, त्या कलशातलं जे पाणी जे तुम्ही दाराबाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर कलशाची स्थापना केली त्याचं काय करायचं, तर ते कलशाचं पाणी जे आहे ते तुम्हाला तुमच्या दारावर थोडंसं शिंपडायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी तुळशीला घालायचं आहे. तुळशीला घातल्यानंतर ती जी पानं आहेत, जी वेल नागवेलीची पानं जेव्हा तिची पानं आहे ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. जी तांदूळ आहेत ते तांदूळ तुम्हाला तुमच्या धान्यात मिक्स करायचे आहे. जे तांदूळ तुम्ही बाहेर ठेवलेले होते किंवा त्या डिशमध्ये ठेवलेले होते तर ते तांदूळ तुमच्या धान्यात मिक्स करायचे आहे आणि ते तुम्हाला मग तसे वापरायचे आहे, किंवा ते तांदूळ तुम्ही थोडेसे चिमण्यांना घालायचे आणि थोडे आपल्या घरात वापरायचे. अशा पद्धतीने तुम्ही त्यातल्या ज्या गोष्टी आहेत ते करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या सेवा करू शकतात का ह्याच्याबरोबर, तर हो, तुम्ही माता लक्ष्मीची हवी ती सेवा करू शकता. यामध्ये असं काही नाही की हेच करायचं तेच करायचं, त्यामुळे ती एक महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हा जो आपण दिवा स सजवणार आहोत तो दिवा सजवताना याच्या आजूबाजूला छान फुलं लावायची, मस्त एका ताटात ठेवायचं, दिवा खाली ठेवायचा नाही. कधीही जेव्हा आपण कोणता दिवा लावतो तेव्हा तो दिवा डायरेक्ट कधीच खाली ठेवायचा नाही. त्याच्या खाली तांदूळ, प्लेट काहीतरी ठेवायचं. दिवा कधीही डायरेक्ट देवघरात असं डायरेक्ट ठेवायचा नाही. त्याच्या खाली एखादी प्लेट म्हणू द्या किंवा तांदळाचं आसन ठेवा, काहीही ठेवा, पण ह्याच्या खाली आपल्याला ते ठेवायचं आणि मगच आपल्याला तो दिवा लावायचा. कधीही कोणताच दिवा लावताना डायरेक्ट खाली ठेवू नये, त्याच्या खाली ताटली तरी असावी आणि त्या ताटामध्ये अगदी चार दाणे अक्षदाचे असावे. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या ज्या सांगायच्या राहिल्या होत्या.
आणि सेवा मग तुम्ही श्रीसुक्त पठण करू शकता, लक्ष्मी अष्टक म्हणू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता, कमलात्मक मंत्र, तुम्हाला जी इच्छा आहे ते करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, दुर्गा सप्तशती आहे, तुम्हाला जी इच्छा, देवीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या ज्या तुम्हाला आवडतात, ज्या तुम्हाला असं वाटतं की ते मला वाचलं आणि मला केलं आणि खूप छान वाटतं, असं तुम्ही नक्कीच करू शकता. तर या पद्धतीने हा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.